डोंबिवली पश्चिमेकडील कैलासनगर परिसरात घरातील नळांमध्ये दूषित पाणी येत असल्याने नागरिकांना उलटी, जुलाब आणि त्वचा रोग सारख्या समस्या उद्भवत आहे. आणि या समस्येवरती माजी नगरसेविका वृषाली जोशी यांनी पाणी पुरवठा विभागाला पत्र देखील दिलं होतं. या दिलेल्या पत्राला संबंधित विभागाने केराची टोपली दाखवल्याचं जोशी यांनी पत्रकारांना सांगितलं आहे. इतके दिवस या समस्येकडे लक्ष न देणाऱ्या पाणी पुरवठा विभागाला पालिका आयुक्त अभिनय गोयल यांनी याबाबत लक्ष द्या असे आदेश आल्यावर गुरुवारी चार तारखेला अभियंता सूर्यवंशी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी नारखेडे यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली आहे आणि ते आल्याचं पाहताच माजी नगरसेविका जोशी व नागरिकांनी त्यांना जाब विचारला. नागरिकांना अनेक दिवसांपासून दूषित पाणी येत असल्याने त्यांच्या आरोग्याशी प्रशासन का खेळत आहे असा प्रश्न माजी नगरसेविका वृषाली जोशी यांनी अभियंता सूर्यवंशी व आरोग्य विभागाचे अधिकारी नारखेडे यांना जाब विचारला आहे. त्यांना नागरिकांनी जाब विचारत असे किती दिवस चालणार, लवकर चांगले पाणी दिले नाही तर आम्ही पालिकेच्या कार्यालयावरती मोर्चा काढू असा इशारा दिला आहे. यावेळेस माजी नगरसेविका जोशी म्हणाल्यात, नागरिकांची ही समस्या सुटावी म्हणून मी प्रशासनाला पत्र देखील दिलं होतं, पण त्या पत्राला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर आलं नाही आहे. मात्र पालिका आयुक्त गोयल यांनी या ठिकाणी येऊन पाहणी करून समस्या सोडवा असे आदेश आल्यावरती अधिकारी धावत आलेत. तर ही समस्या सुटण्याकरता आम्ही पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. तर स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी म्हटलंय की दूषित पाण्याने आम्हाला त्वचारोग होत आहे, तर काही ज्येष्ठ नागरिक आजारी देखील पडत आहे. आम्ही कर भरून देखील असं पाणी मिळत असल्याने प्रशासनावरती नाराज आहोत. अभियंता सूर्यवंशी यांना विचारले असताना ते म्हणाले, पाण्याला घाण वास येत आहे, आम्ही लवकरच नागरिकांना चांगले पाणी देऊ. काही अडचण आल्याने दूषित पाणी आले असेल, ही समस्या सुटेपर्यंत येथील नागरिकांना पालिका प्रशासन टँकरने पाणी देऊ असं या ठिकाणी सूर्यवंशी यांनी म्हटलं आहे.